आणि आपल्या माऊ छान झोपा काढत आहे गादीवर. त्यांना म्हणलं झोपा व्हावं तुम्ही, मला करू द्या काम. काहीतरी फायदा करायचा या चॅनेलचा, काही फायदा नाही आहे. तर म्हणलं ह्या जर तर फायदा होत असेल शिलाई काम दाखवून तर चांगलं आहे ना. कुठंतरी फायदाच करायचा आहे. कुणाला फायदा नको असतो, कुणाला पैसा नको असतो, सगळ्यांना पैसे हवे असतात. पैशाशिवाय काही नाही जगामध्ये. कुठं जायचं म्हणलं तर पैसा हवा, काय घ्यायचं म्हणलं तर पैसा. मी अशी आहे ना, बस प्रवास, ट्रेन प्रवास करत असते मी. रिक्षामध्ये मी खूपच एमर्जन्सी असलं तर रिक्षाचा प्रवास असतो. मी पायाने आदू आहे तरी मी चालते. एका पायाने मी आदू आहे. माझं पूर्ण वजन एकाच पायावर आहे. जो पाय माझा आदू आहे त्याच्यावर बिलकुल वजन नाही, एकाच पायावर वजन. तरी पण मी हिंमत सोडत नाही. मी काम करत राहते. किती बी दुखू द्या, किती बी काय बी होऊ द्या, काही फरक पडत नाही. करत राहते, करतच राहते काम. कारण हीच जिंदगी. आपल्याकडे जे हुनर आहे त्याचा उपयोग करा. रडत बसण्यात काही अर्थ नसतो. रडत नाही बसायचं. चालू करावा लागेल. अरे बापरे, एवढे जण आले, म्हणजे कोणच नसन, मी एकटीच बडबड करते की काय. संघर्षताई आलेल्या. संघर्षताई, आपलं स्वागत आहे लाईव्हवर. खूप खूप स्वागत आहे.
आणि शुभम दादा बी आलेले आहेत. शुभम दादा, आपलं स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहेत? मी ठीक आहे ताई. खूप दिवसांनी आला. पहिलं बी एकदा आला होता ना? तुम्ही कमेंट टाका ना माझ्या ह्याच्यावर, शॉर्ट व्हिडिओवर. मी येते तुमच्या लाईव्हवर पण. आणि अंगारकी वापस आली आहे. बघताय हा मी ताई. अच्छा, तुम्ही बघताय का? ओके ओके, बघा बघा. कशा शिलाई करताय? हो हो, बघा बघा, खरंच बघा. तेवढासा वॉच टाइम भेटून काय करणार, आपल्याला काहीतरी करायचंय. माझे तुम्हाला सांगू, माझ्या चॅनेलला जसं कॉपीराईट स्ट्राईक पडलंय ना, तसे माझे व्ह्यूज पकडले जात नाही, काय नाही. या चॅनेलचं खरं सांगते, मला काही बी फायदा नाही. पण आपलं करायचंय काहीतरी म्हणून आपला हा चॅनेल मी चालू ठेवलेला आहे. पुरं वाट लागली माझ्या ह्या चॅनेलची, पण मी हिंमत नाही सोडत. बघू कसा वॉच टाइम पुरा व्हायचा आहे तो होईल. एक दोन वॉच टाइमनी काय होतं, त्यावर रोजचं भेटते एक दोन असं. तरी मी हिंमत नाही हारत, जाऊ दे म्हणते, आपल्याला काहीतरी करायचंय. आता माझा विचार चाललाय की मी ऑनलाईनच आता मी असं शिलाई काम करणार आणि यूट्यूबमध्ये ते आपलं सुपर चॅट असतो ना, त्याच्यामध्ये पैसे, कुणाचे कपडे शिवणार आणि त्यांना अशा असं पैसे पाठवा म्हणून. म्हणजे बघा, आपण शिलाई काम बी करायचं, आपल्याला फुकट कुणाचेच पैसे नाही पाहिजे. नाही, त्यांचा बी फायदा झाला पाहिजे आणि आपला बी फायदा झाला पाहिजे, मला असं वाटतं. काय कशा शिलाई करताय काय? ओके ओके, करते करते. बघा तुम्ही जाऊ नका, करा वॉच टाइम करा. मी आता ना हे चालू करते. मला सुई धागा जाई नाही त्या, तर डोळ्याला प्रॉब्लेम होता ना मगाशी खूप दिवसापूर्वी. तर आता मला ते हे चालू करायचंय. ते दिसत नाही होती लाईट इकडं.